नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो या लाईव्ह सेशनमध्ये. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का फक्त एवढं कमेंट सेक्शनमध्ये मला टाका. ओके, आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, बरेचसे रिझल्ट्स लागले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहेत, त्या संबंधीच्या काही अडचणी असतील विद्यार्थ्यांच्या, आणि त्याच्याबरोबरच काही जे विद्यार्थी आहेत ते ऑलरेडी पोस्टिंग डेप्यूट झालेले आहेत 2-4 दिवसा अगोदर. बघा, यवतमाळ असेल किंवा नांदेड जिल्हा असेल, यांचे काही डेप्युटेशन सुद्धा झालेले आहेत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Yes, thank you Vijay. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण नवीन अपडेट जी घेऊन आलेलो आहे आणि महत्त्वाची अपडेट आहे, कारण बृहन्मुंबई कॉर्पोरेशन BMC याच्याबद्दल आपण मागच्या 2 ते 3 वर्षापासनं हे आपण वाट बघत आहोत त्या ॲडव्हर्टाइजमेंटची. कारण काय आहे की प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन अपडेट येतं, RTIच्या माध्यमातून काही इन्फॉर्मेशन येते, ती आपण विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो. याच्यामध्ये बऱ्याचदा ज्या ज्या एक्झामिनेशनच्या संबंधित अपडेट्स आहेत त्या ऑथेंटिक असतात, पण त्या एक्झिक्यूट होत नाहीत. मग त्या त्या डिपार्टमेंटकडनं असेल किंवा काही अजून काही असेल. ठीक आहे, तर तुमचे जे काही प्रश्न असेल, ऋषिकेशनी PMC आणि स्टार मार्क केले, क्वेश्चन मार्क, ZP JE training कुठे असते, ओके. त्यानंतर काय, BMC ला निगेटिव्ह मार्किंग आहे का, यामध्ये फार्मसीसाठी वॅकन्सी असतील का? तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण देणार आहोत. तुम्ही सगळे कमेंट जे आहे ते आत्ता प्रश्न तुमचे तिथे पुटअप करा. तुमच्या 5 मित्रांना ही लिंक लवकरात लवकर शेअर करा. काय अपडेट आहे एकदम शॉर्टमध्ये आपण बघणार आहोत, कुठलाही पापड पसारा न करता. तर मागच्या बऱ्याच वर्षापासून आपण या जाहिरातीसाठी वाट बघत आहोत. याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ज्युनियर इंजिनियर कनिष्ठ अभियंता electrical and mechanical E&M म्हणतो आपण त्याला, तसंच सब इंजिनियरच्या ज्या पोस्ट आहेत, मग सिव्हिलच्या असेल, इलेक्ट्रिकल मेकॅनिकलच्या असेल, तर या सगळ्या पदांसंबंधीची वारंवार RTIच्या मागणीपत्रानुसार आपण विद्यार्थ्यांनी सुद्धा तिथे मागणी केली होती आणि खूप सारे त्याच्याबद्दलचे जे अपडेट्स आहेत ते आले होते, पण एक्झिक्यूट नाही झाले. ऑथेंटिक होते ते, पण तरी ते एक्झिक्यूट नाही झाले काही त्या त्या पर्टिक्युलर विभागामुळे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की कालचे काही जे अपडेट आहे, तर हे अपडेट हे सांगत आहेत आपल्याला की याच्यामध्ये जे काही त्या आयुक्तांनी आपल्याला कन्फर्मेशन दिलेलं आहे, तर त्याच्यामुळे या ॲडव्हर्टाइजमेंटचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. याच्याशी संबंधित अगोदर बऱ्याचदा विद्यार्थ्यांनी ज्या RTI टाकल्या होत्या बघा, त्या संबंधित कनिष्ठ अभियंता या पदासाठी असेल, त्यानंतर दुय्यम अभियंता या पदासाठी असेल. बघा, कनिष्ठ अभियंत्याची जुनी जी आकडेवारी होती त्याच्यानुसार 236 हे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी होते ज्युनियर इंजिनियर.
त्याच्या व्यतिरिक्त इलेक्ट्रिक अँड मेकॅनिकल 116 जागा होत्या. त्याच्या व्यतिरिक्त सब इंजिनियर जे आहे ते 233 हे पदसंख्या होती आणि इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल तसे 77 त्यांनी मेन्शन केले होते. तसंच याच्यामध्ये आर्किटेक्चरच्या सुद्धा काही जागा त्यांनी मेन्शन केल्या होत्या. पण हा जो सगळा डेटा आहे हा सगळा ओल्ड डेटा आहे, याच्यामध्ये खूप अपडेट झालेत. त्याच्या संबंधित काही RTI ला त्यांनी जे रिस्पॉन्स दिलाय त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की या जागा ज्या आहेत ह्या जागा आता चेंज झालेल्या आहेत. कारण आपण जर मी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीचाच बघितला तर अक्षय सरांनीचे काही व्हिडिओ आहेत याच्यावरती, माझे स्वतःचे काही व्हिडिओ आहेत, त्याच्यामधले ज्या वॅकन्सीज होत्या त्या अपडेट झाल्यात. बरेचसे प्रमोशन असतील, बरेचसे ज्याला म्हणतो आपण की सेवानिवृत्ती असेल त्याच्यामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा सगळा डेटा जुना होता, पण आता जे काही ज्याला आपण म्हणतो की बृहन्मुंबई कॉर्पोरेशनशी संबंधित त्यांनी जे अपडेट दिले होते त्याच्यामध्ये जर बघायचं झालं, बघा हे एक आहे बृहन्मुंबईशी संबंधित जे काही इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली होती, याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता यांच्या रिक्त पदाबद्दलची ही जी माहिती होती याच्यामध्ये RTI under जी माहिती मिळाली तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल याच्यामध्ये 582 पद हे रिक्त पद जे आहेत, एकूण पद कार्यरत 582, त्याच्यापैकी 275 हे सुद्धा अपडेट त्याच्यानंतर आलं होतं. तसंच इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सुद्धा त्यांनी अपडेट दिलं होतं. पण हा सुद्धा जो डेटा आहे हा डेटा सुद्धा आता परत अपडेट होणार आहे. आणि जे अगोदरचे पोस्टिंग होती किंवा रिक्त पदे होती याच्यामध्ये अपडेट करून जर टोटल बघितलं आपण तर त्या संबंधीची जी माहिती होती ती माहिती मिळाली आपल्याला. आणि त्या ज्या पोस्ट आहेत त्या जवळपास 1200 पोस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, आपल्याला माहिती आहे की इंजिनियरशी संबंधित म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशन जे आहे मुंबईचं BMCचं, त्यांच्या थ्रू, त्यांच्या लेटर हेड थ्रू जी इन्फॉर्मेशन मागवण्यात आली होती तर त्याच्या संबंधित बघा महानगरपालिकेसाठी त्यांच्या आयुक्ताला जी मदत माहिती मागितली होती, अभियंत्याच्या रिक्त 1200 जागा याच्या अंतर्गत जे ज्युनियर इंजिनियर आहे 20%शी रिलेटेड त्या ज्युनियर इंजिनियरच्या पदांसाठीची ही भरती त्याच्याशी लवकरात लवकर अपडेट मिळण्यात यावी, त्या भरती लवकरात लवकर होण्यात याव्या अशा प्रकारची मागणी त्यांनी त्याच्यामध्ये खूप साऱ्या मागण्या केल्या होत्या. आता नक्कीच ज्याच्यावरती त्यांनी कन्फर्मेशन दिलंय आयुक्तांनी किंवा BMCनी ते सुद्धा आपण बघणार आहोत की कशावरती त्यांनी कन्फर्मेशन दिलं. तर ह्या मागणी पत्रानुसार सगळ्यात महत्त्वाचं आपल्या विद्यार्थ्यांसाठी ते म्हणजे कनिष्ठ अभियंता पदासाठीची, म्हणजे जे काही इंजिनिअरिंगशी रिलेटेड पोस्ट आहे, मग ते ज्युनियर इंजिनियर कनिष्ठ अभियंता असेल किंवा दुय्यम अभियंता ज्याला आपण सब इंजिनियर म्हणतो, असे एकूण जे 1200 पदं आहेत तर ह्याची लवकरात लवकर सरळ सेवा भरतीनी ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट यावी, त्या एक्झाम लवकरात लवकर होण्यात याव्या, या संबंधीची मागणी ही त्या असोसिएशनकडनं कुणाला गेली होती, तर आयुक्तांना गेली होती BMCच्या, आणि त्यांनी त्याच्यामध्ये वेळ सुद्धा मागितली होती त्यांना भेटण्याकरिता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, नक्कीच याच्यामध्ये 20% जे अंतर्गत कनिष्ठ अभियंताशी संबंधित भरती असते त्या सगळ्या कन्सिडर करून त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करायचं आहे तुमच्यासोबत, म्हणजे BMC आयुक्तासोबत, आणि त्या संबंधीची वेळ देण्यात यावी असं हे पत्र जर बघितलं आपण तर मागच्याच महिन्यामधलं मे 2024 हे पत्र होतं आणि त्या अनुषंगाने BMCचे जे आयुक्त आहे, कमिशनर आहे, यांनी त्यांना भेट दिली आणि त्यानुसार कालचं जे अपडेट आहे बघा हे त्या असोसिएशनच्या वतीने, तर डॉक्टर अमित सैनी जे BMCचे अतिरिक्त आयुक्त आहेत यांच्यासोबत या ऑर्गनायझेशन, जे ऑर्गनायझेशन मी तुम्हाला सांगितलं की म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशन, यांची भेट झाली तिथे आणि त्यामध्ये त्यांनी स्पेसिफिक जे रखडलेल्या भरती आहेत, कशामुळे, तर आचारसंहितेमुळे, तर आचारसंहिता ऑलरेडी संपली आपल्याला माहिती आहे, तर जे काही कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता याचे जे 1200 पद रिक्त आहेत BMC मध्ये, ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियर. आता याच्यामध्ये हे सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिलच्याही काही जागा आहेत त्याच्यामध्ये आणि इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल हे जे कंबाईन ब्रांच आहे त्याच्यासाठी सुद्धा ह्या जागा आहेत, मग त्या तुमच्या ज्युनियरच्या असेल किंवा सिनियरच्या असेल, तर हे लवकरात लवकर भरण्यात यावं असं त्यांनी मागणीपत्र जे केलं होतं त्याला आश्वासन म्हणून त्या आयुक्त कार्यालयातर्फे 10 जुलै 2024, विद्यार्थी मित्रांनो ही डेट लक्षात ठेवा. ओके, त्यांनी असं म्हटलंय की रिक्त जागा आचारसंहितेमुळे 10 जुलै 2024 जाहिरात येईल अशी खात्री दिली. ओके, मागच्या कित्येक वर्षापासनं ज्या ॲडव्हर्टाइजमेंटची आपण वाट बघत होतो त्या संबंधीची RTI माहिती, विद्यार्थ्यांच्या थ्रू काही माहिती, डिपार्टमेंटल लोकांशी काही माहिती येत होती, ती ऑथेंटिकही असायची पण एक्झिक्यूट व्हायची नाही. पण आता अतिरिक्त आयुक्त BMC यांनी स्वतः या असोसिएशनच्या अधिकाऱ्यांना तसं शब्द दिलाय आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की ह्या ज्या 1200 जागा आहेत ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियरच्या, ह्या जागांची ॲडव्हर्टाइजमेंट 10 जुलै 2024 रोजी येईल याची खात्री. विद्यार्थी मित्रांनो नक्कीच आपल्याला माहिती आहे की राज्याची आचारसंहिता लागू शकते, त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्याच अनुषंगाने मागचे जे 75,000 जाहिरातींचं नेमकं काय झालं असं सगळ्या डिपार्टमेंटच्या विभागीय जे आयुक्त आहे त्यांच्याकडनं, त्या डिपार्टमेंटकडनं माहिती घेण्यात आली आणि त्याच्यामुळे लक्षात घ्या की ह्या प्रोसेस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. आपल्या हातामध्ये एकच आहे, ते म्हणजे जर ॲडव्हर्टाइजमेंट या डेटला आली तर आपल्याला जो टाइम पिरियड आहे तो कम्प्लिटली फोकस करायचा आहे अभ्यासावरती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो खूप चांगली ही न्यूज, हे अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट त्या त्या विभागाकडनं आलेले आहेत. ओके, तर लक्ष द्या, BMCच्या सब इंजिनियर, कनिष्ठ अभियंता, ह्या ज्या काही पोस्ट असतील, ओके, फॉरगेट अबाउट की काउंट किती आहे, फॉरगेट अबाउट that particular की त्या पर्टिक्युलर पोस्टला किती, माझ्या कॅटेगरीला किती, याला किती, हे विसरून जा. आता अभ्यास हा एकमेव आपल्याकडे पर्याय आहे. ठीक आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. तुमचे काही जर कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स आपण बघूया. ITI surveyor चालतो का? वेदांत सर, एक लक्षात घ्या, कंप्लीट जाहिरात ज्या वेळेला येईल त्या वेळेला बृहन्मुंबई कॉर्पोरेशनशी संबंधित जे काही पोस्ट असतील त्या पोस्ट त्याच्यात इन्व्हॉल्व आहे नाही आहेत हे आपल्याला बघावं लागेल. आता जे काही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय या अपडेटमध्ये त्यांनी स्पष्ट काय मेन्शन केलेलं आहे की अभियंता, ओके, कारण हे म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशननी सुद्धा जी भेट मागितली होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केलं होतं की अभियंत्याच्या रिक्त 1200 जागा, म्हणजे प्रायमा फेसा तुम्ही लक्षात घ्या की ज्या 1200 जागांबद्दल असोसिएशन बोलतंय, आयुक्त बोलतायत किंवा आपण ते जे बोलतोय हे फक्त आणि फक्त इंजिनिअरिंग कॅटेगरीचे आहेत. ओके, आणि बाकीच्या ज्या असोसिएट नॉन टेक्निकल पोस्ट असतील, जशा PMCच्या निघाल्या होत्या किंवा बाकीच्या निघाल्या होत्या, त्या ज्या जागा आहेत त्या ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतरच आपल्याला कळेल. आपण जे 1200 जागेबद्दल बोलतोय हे फक्त आणि फक्त इंजिनिअरिंगशी संबंधित, आणि त्याच्यातही junior engineer, sub engineer, civil आणि इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल, इव्हन त्याच्यामध्ये आर्किटेक्चरचं सुद्धा त्यांनी काही मेन्शन केलं होतं. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की ह्या सगळ्या इंजिनिअरिंगशी संबंधित मी जागांबद्दल बोलतोय. ITI असेल, सर्वेअर असेल किंवा अजूनही खूप साऱ्या वॅकन्सीज त्या त्या कॉर्पोरेशनला असतात आणि ऑटोनॉमस बॉडी आहे ते त्या ऍडव्हर्टाइजमेंट देतात. त्याच्यामुळे आपल्याला ऍडव्हर्टाइजमेंटची वाट बघावी लागेल. 10 जुलै ऑथेंटिक आयुक्तांनी सांगितलेलं आहे. सर PMCची न्यूज आली आहे का लोकमतमध्ये आज? PMC बद्दल तर मी अपडेट कुठले वाचले नाहीत, ओके, पण त्याचे जर काही अपडेट असेल तर आपल्या टेलिग्रामवरती असतील. ठीक आहे, अजून काही तुमचे क्वेश्चन्स असतील तर टाका. MIDC भरतीबद्दल सांगा. आता बघा एक लक्षात घ्या, MIDC, CIDCO, PMC आणि WCD जी कॅन्सल झाली परत होणार आहे, यांच्या डेट्स ह्या कधीही येऊ शकतात. पण एक लक्षात ठेवायचं की ऑलरेडी आपण कितीतरी दिवसापासून त्याचा अभ्यास करतोय, त्याच्यामुळे हे मिळालेले दिवस आपल्यासाठी बोनस आहे. येणाऱ्या TPAच्या जागा असेल, आता ही BMCच्या असेल, याच्यासाठी प्रिपरेशन करा आणि सायमल्टेनियसली तिथे प्रिपरेशन करा. एक लक्षात ठेवा की जी ऍडव्हर्टाइजमेंट सगळ्यात पहिली आली होती ती ऍडव्हर्टाइजमेंट एक्झिक्यूट किंवा त्याची एक्झाम होण्याचे मॅक्सिमम चान्सेस सुरुवातीला असतात. अजून कुठल्या कॉर्पोरेशनच्या जागा येणार आहेत का? कृष्णा पवार सर म्हणतात. बघा बऱ्याचशा कॉर्पोरेशनच्या जागा ऑलरेडी येऊन गेल्यात. सोलापूर असेल, पुण्याची ऍडव्हर्टाइजमेंट येऊन गेलेली आहे, पण बाकीचे नागपूर असतील किंवा नाशिक असेल हे आपण वेट करूया, कारण त्या त्या डिपार्टमेंटकडनं नक्कीच आता नवीन ज्याला म्हणतो सरकार म्हणतो तर ह्या हिशोबाने काम करेल.
सर सिलेबसवर सुद्धा एक व्हिडिओ बनवा. Krishna Pawar sir, yes definitely. सिलेबसशी संबंधित जुना जो सिलेबस होता त्या संबंधित व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. मेकॅनिकलसाठी आहे का? Prasad Adgale, yes Prasad sir. Mechanical आणि इलेक्ट्रिकल इथे फक्त लक्षात घ्या, सब इंजिनियर असेल किंवा ज्युनियर इंजिनियर, E and M म्हणतो त्याला, तर याच्यामध्ये फक्त एवढं लक्षात ठेवा की इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी सुद्धा पात्र असतात त्याच पदासाठी आणि त्याच पदासाठी मेकॅनिकलचे विद्यार्थी सुद्धा पात्र असतात. आणि पेपर जो असतो, जो टेक्निकलचा पार्ट असतो, त्या टेक्निकलच्या पार्टमध्ये काही क्वेश्चन हे इलेक्ट्रिकल विषय संबंधित असतात आणि काही हे मेकॅनिकल संबंधित असतात. येते लक्षात? त्याच्यामुळे मेकॅनिकलचे विद्यार्थी सुद्धा पात्र आणि इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी सुद्धा पात्र आहेत. कुठल्या पदासाठी म्हणतोय मी? जेई आणि SE, E and M, त्याला E and M म्हणतात. आणि जे सिव्हिलचे विद्यार्थी आहेत ते तर स्थापत्यशी संबंधित आहेच आहे. असं असेल तर शेड्यूल काय राहील एक्झाम पर्यंतचं, कारण आचारसंहिता पण लागण्याचे चान्सेस दिले आहेत. तुषार सोनवणे सर, एक लक्षात घ्या, मधला काळ जो गॅप मिळालेला आहे कुठला, तर आता लोकसभेची आचारसंहिता संपली आणि विधानसभेची लागणार आहे, याच्या मधला जो काळ आहे या मधल्या काळामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला खूप साऱ्या हालचाली चालू आहेत आणि त्या ज्याला म्हणतो अनुक्रमे आपण असं म्हणू शकतो की खूप साऱ्या ऍडव्हर्टाइजमेंट आता येतील आणि जो काही ड्युरेशन असेल, जर त्या ड्युरेशनमध्ये बसत असेल तर त्याच्या अगोदर होतील एक्झाम, बट नाही झाल्या तर डेफिनेटली त्याच्या नंतर होईल. पण एवढं मात्र आहे की मॅक्सिमम ऍडव्हर्टाइजमेंट इथे मध्ये येण्याचे चान्सेस आहे. झेडपी जेई ट्रेनिंग कुठे असते? झेडपी जेई ट्रेनिंग तुमच्या जिल्ह्याशी रिलेटेड बघा, त्याच्या वेगवेगळ्या संस्था, जसं मेटा आहे नाशिकला किंवा अजून तुमच्या औरंगाबादला तुम्हाला माहिती असेल वाल्मी वगैरे, तर ह्या ज्या आहेत तर किंवा इवन दो काही क्लास 1 किंवा क्लास 2 अधिकारी असेल त्यांचं पुण्यामध्ये यशदा वगैरे तुम्हाला माहिती असेल, तर हे त्यांच्या त्यांच्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटल लेवलला ते कुठे ऑर्गनाईज करतात त्या हिशोबाने ते असतं. Okay, pharmacy officer post vacancy असतात का? केतन सर, फार्मसीशी रिलेटेड अपडेट आत्ता नाही आहे, ऍडव्हर्टाइजमेंटची वाट बघूया आपण, त्याच्यामध्ये जर काही अपडेट आले तर नक्कीच होईल. WCD exam कधी होणार मी सांगितलं, WCD असेल, MIDC असेल, हे सगळे जे आहेत हे पाईपलाईन मध्ये असणार आणि ऍडव्हर्टाइजमेंट ज्या प्रपोर्शन मध्ये आली त्यानुसार त्या जागा होणार. सर अजून कुठल्या कॉर्पोरेशनच्या? ओके, अजून काही क्वेश्चन्स आहेत का तुमचे? सर TPA joining place आपल्या चॉईसनुसार असते का? प्रांजल, तसं काहीही नाही. ओके, जसं नगर परिषदेमध्ये पूर्ण महाराष्ट्राचं एकत्र घेतलं त्यांनी, पण झेडपीचं मात्र वेगवेगळ्या जिल्ह्यावाईज घेतलं, तर हे लक्षात ठेवा. BMC मधून ट्रान्सफर होऊ शकते का? अल्फा पार्टिकल, अल्फा पार्टिकल खूप छोटे आहात तुम्ही. एक लक्षात घ्या की बृहन्मुंबई कॉर्पोरेशन, PMC ह्या ऑटोनॉमस बॉडीज आहेत आणि होऊन होऊन पुण्यातली बदली कुठे होईल? कात्रजला होईल, त्याच्या बाहेर जाईल का? नाही. त्याच्यामुळे बदली तिथे होत, म्हणजे तुमच्या त्या कॉर्पोरेशन एरियामध्ये होईल पण दुसरीकडे होणार नाही.
सर, BMC advertisement आल्यानंतर किती मंथ्स मध्ये एक्झाम होऊ शकते? DJ 007. एक लक्षात घ्या की साधारणतः हे जर आपण बघितलं तर आत्ताची जी प्रोसेस आहे सरळ सेवेची, TCS असेल किंवा IBPS असेल, फॉर्म सुरू झाले म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि फॉर्म सुरू झाले की 20 दिवस फॉर्म फिल करायला देतात आणि त्याच्यानंतर साधारणतः 2.5 ते 3 महिन्यामध्ये ह्या एक्झाम होत असतात. ओके, पण डेफिनेटली आता सगळं स्ट्रक्चर किंवा शेड्यूल बिघडलेलं आहे, आयोगाचंही बिघडलं आहे, MPSCचं आणि इकडेही बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही व्हेरिएशन्स हे आपण कन्सिडर करू शकतो. PMC परीक्षा ठप्प झाली म्हणे, हे काय? प्रताप खुरे सर, असं काहीही नाही. महाट्रान्सकोची मात्र काल त्यांनी ती जाहिरात रद्द केल्या सगळ्या, ओके, महाट्रान्सको मधल्या वेगवेगळ्या पोस्टच्या, पण त्यांनी ते रद्द का केल्यात तर त्यांना रिवाईज SEBC नुसार, मराठा आरक्षणानुसार नवीन त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट काढायच्या आहेत म्हणून रद्द केल्या. सर परीक्षा पद्धतीवर, yes definitely Krishna Pawar sir. पॉलिको तुम्ही उर्दूमधनं पास केलेला आहे, मराठी पेपर नव्हता तरी मराठी भाषा लिहिता बोलता वाचता येते याचं एक सर्टिफिकेट असतं, कॉलेजमधनं तुम्हाला घेता येतं, जिथे मराठी विषय विभाग आहे ते तो जर तुम्ही दिला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. सर पुणे मेट्रोमध्ये JESSC भरती येणार आहे का? नाही, मागच्या वेळेची जी भरती होती त्याच्यामधलेच काही अजून वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि त्यांनी जॉईन करून घेतलेलं नाही. मेकॅनिकलसाठी बोला साहेब, धीरज ST, तेच सांगतोय मी तुम्हाला, मेकॅनिकलसाठी सुद्धा याच्यामध्ये जागा आहे. महाट्रान्सकोचे पेपर चेतन पुरी सर, आता त्यांनी ती ॲडव्हर्टाइजमेंटच कॅन्सल केलेली आहे, रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंट येईल आणि नंतर तो कार्यक्रम चालेल. TPA exam advertisement कधी येणार सर? TPAच्या 261 प्लस जागा ह्या येणार आहेत, त्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. आता एक लक्षात घ्या, जर तुमच्या आता सगळ्या कमेंट्स बघितल्या तर आपल्या BMC सोडून आहेत, BMCचं काही असेल तर बोला, बाकी आपले व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवरचे, त्याच्यात सगळ्या इनपुट दिलेले आहेत, सिलेबस असेल, WCD काय, अक्षय सर आहेत, गिरीश सरांचे व्हिडिओज आहेत, हे सगळं लक्षात ठेवा. एक्झाम पॅटर्न किंवा बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या मी अपडेट तुम्हाला वेगवेगळ्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, तर व्हिडिओ मध्ये जर तुम्हाला अजून काही शंका असेल, हे बघा हे कधी येणार काय येणार, जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत ते अशा गोष्टीवरती लक्ष देत नाही, ते येतील त्यावेळेस येतील, आपल्याला फक्त प्रयत्न करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली BMC साठी जर तुम्ही तयारी करत असाल तर 23 जून पासून आपली पुण्याला ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच सुरू होती आहे. मग त्याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर असेल किंवा बाकीच्याही एक्झामिनेशनचं सगळं कव्हर होणार आहे. त्याच्यामुळे बेस्ट वे तुम्ही आताच आपला जो IVR number आहे, ओके, 9699897070 आणि दुसरा नंबर 788 781 1411 याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ऑफलाईन बॅचेस फक्त पुण्यात आहे, ऑनलाईन तुम्ही कुठनंही घेऊ शकता. आणि BMC related सगळ्यात महत्त्वाचं आणि क्वालिटी कंटेंट असलेलं आपलं बुक इलेक्ट्रिकल मेकॅनिकलसाठी सुद्धा आहे आणि सिव्हिलसाठी सुद्धा आहे. मग त्याच्यामध्ये सब इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर दोन्ही एक्झाम कव्हर होतात. पूर्ण जुन्या सिलेबसनुसार ॲज पर सिलेबस त्या पर्टिक्युलर कंटेंट त्याच्यामध्ये दिलेले आहेत. सगळे टॉपिक मेकॅनिकलचे या पर्टिक्युलर मेकॅनिकलच्या सेक्शनमध्ये सेक्शन बी आणि असाच एक सेक्शन इलेक्ट्रिकलचा आहे सेक्शन ए त्याच्यामध्ये. त्यानंतर सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी BMCचं सेपरेट बुक आहे. तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर आपला ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही स्वतः येऊ शकता किंवा आपल्या वेबसाईटवरती जाऊन किंवा आपल्या टेलिग्राममध्ये बघा सगळे दिलेले आहेत लिंक वगैरे परचेसच्या, तर ते स्पेसिफिक पर्टिक्युलर तुम्हाला परचेस करू शकता. कोर्स रूप काय म्हणतात, नो स्टडी, BMCची स्टडी आजपासून केलं तर रँक येईल का? नक्की येईल, रँकमध्ये याल तुम्ही, पण हे असं स्पेसिफिक मेन्शन करून आपण येणार नाही. आपल्याला ज्याला म्हणतो ना की मेहनत एवढ्या खामोशीने करायची की त्याचा धमाका झाला पाहिजे. ठीक आहे, तर बुक्स जर परचेस करायचं असेल तर बेस्ट मटेरियल आहे. आमच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना लिंक शेअर करा, जास्तीत जास्त अपडेट हे तुमच्यापर्यंत आले पाहिजे. 10 जुलै 2024 ची आपण वाट बघू का, त्या दिवशी ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे का? आयुक्तांनी शब्द दिलाय म्हणजे येणारच, आणि मग त्याची जास्त गाजावाजा न करता आपल्याला अभ्यास आजपासून करायचा आहे. ओके, BMC कधीपर्यंत येईल? मनीष काकडे साहेब तुम्ही कदाचित आत्ताच जॉईन केले, आपण सांगितलंय की जे अपडेट आहे त्याच्यानुसार 10 जुलैपर्यंत येईल ती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो BMC construction supervisor CA ला छान आहे का सर, चान्स आहे का? ओके, त्याच्यामध्ये आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघावं लागेल की काय अपडेट आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो जे BMCचं अपडेट आहे कॉन्क्लुजन हेच आहे की जे आयुक्तांनी डिक्लेअर केलंय, अतिरिक्त आयुक्तांनी, की 10 जुलै 2024 1200 जागा अभियंत्याशी संबंधित, ज्युनियर इंजिनियर म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि दुय्यम अभियंता म्हणजेच सब इंजिनियर याच्यासाठी त्या येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो कुठलीही इन्क्वायरी करायची असेल, कुठलीही क्युरी विचारायची असेल तर 788 781 1411 या क्रमांकावरती संपर्क साधा. ओके, आणि आमच्या चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you very much.